खान्देश युथ फाउंडेशन तर्फे खान्देश स्तरीय वक्तृत्व स्पर्धा शब्दभूषण 2025 स्पर्धा संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील हिरेभवन या ठिकाणी आज सकाळी 9 वाजता 17 ऑगस्ट 2025 रोजी खान्देश युथ फाउंडेशनच्या वतीने खान्देश स्तरीय वक्तृत्व स्पर्धा शब्दभूषण 2025 स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन आज सकाळी 9 वाजता करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत, तर शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार कुणाल बाबा पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, धुळे मनपा आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी मोठ्या संख्येने स्पर्धकांनी या ठिकाणी या स्पर्धेत सहभाग नोंदविला. तर यावेळी स्पर्धकांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी खान्देश युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष क्षितिज साळुंके, उपाध्यक्ष दीपेश अग्रवाल, सचिव कुमारी श्रद्धा मुर्तडकर, कुमारी ऐश्वर्या पंडित, प्रशासक कुमारी भाग्यश्री भदाणे व सर्व खान्देश युथ फाउंडेशनने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
नमस्कार, आम्ही खान्देश युथ फाउंडेशन परिवार 2021 साली आम्ही या टीमची सुरुवात केली होती आणि 2024-25ला आम्ही शब्दभूषण या भव्य दिव्य वक्तृत्व स्पर्धेची सुरुवात केली. याचं दुसरं पर्व हे भव्य खानदेशस्तरीय महाअंतिम फेरी त्याची आता आज हिरेभवन इथे होत आहे आणि ही स्पर्धा 4 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी घेण्यात आली होती. संपूर्ण 29 तालुके आम्ही त्या ठिकाणी कव्हर केले. 29 तालुक्यातून 4 जिल्ह्यांमध्ये आणि 4 जिल्ह्यातून आता खानदेशस्तरीय हिरेभवनला महाअंतिम फेरी इथे संपन्न होते.
संपूर्ण खानदेशातून तब्बल 235 स्पर्धकांनी या स्पर्धेला भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. मुख्यतः खानदेशात एवढी भव्य दिव्य वक्तृत्व स्पर्धा ही पहिल्यांदाच पार पडते आहे आणि संपूर्ण खानदेशातनं प्रचंड प्रतिसाद आपल्याला या स्पर्धेला मिळालेला आहे. तरी खान्देश युथ फाउंडेशनतर्फे संपूर्ण खानदेशवासियांचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुढील वर्षीसुद्धा या उदंड प्रतिसादात या स्पर्धेमध्ये सगळे खानदेशवासीय सहभागी होतील अशी आम्ही आशा या ठिकाणी व्यक्त करतो.